रशिया, भारत, चीन म्हणजे आशियातील नव्हे तर जगातील महत्त्वाच्या सत्तांचा त्रिकोण. यात रशिया आणि चीन हे पारंपरिक मित्र, तर भारत आणि हे चीन पारंपरिक शत्रू. भारत रशिया हे देखील पारंपरिक मित्रच, मात्र तीनही देशांमधील त्रिसंवाद पुनरुज्जीवित करता येईल असे संकेत रशियाकडून देण्यात आले. त्यासाठी रशिया पुढाकार घ्यायलाही तयार आहे. त्याचं सुतोवाच अलीकडेच रशियन परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी केलाय. तर चीननंही यात रस दाखवलाय. भारतानं कधीच आडमुठी भूमिका घेतली नव्हती. मात्र गलवान नंतर या तीन राष्ट्रांमधला संवाद खंडित झाला होता. तोच संवाद पुन्हा सुरू करण्यात तीनही राष्ट्रांनी सकारात्मकता दाखवली आहे. त्यामुळे जागतिक राजकारणात हे नवं सशक्त समीकरण निर्माण होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
रशिया, भारत, चीन ट्रोयका सुरू होणार? रशिया, भारत, चीन एकत्र येणार? अमेरिकेसमोर तगडं आव्हान उभं राहणार? मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात युरोप आणि आशियाच्या सीमेवरील उरल पर्वतरांगांमधील पर्म शहरात युरेशियामध्ये सुरक्षा आणि सहकार्याची एकल आणि समतापूर्ण व्यवस्था तयार करण्यावरील आंतरराष्ट्रीय सामाजिक आणि राजकीय परिषद पार पडली. या परिषदेत बोलताना रशियन परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी महत्त्वाचे संकेत दिले, ते रशिया, भारत, चीन त्रिराष्ट्रीय संवाद पुनरुज्जीवित करण्याचे.
Подтвердить нашу искреннюю заинтересованность
रशिया, भारत, चीन ट्रोईका अर्थात त्रिराष्ट्रीय संबंध पुनरुज्जीवित करण्याबाबत आम्ही उत्सुक आहोत. हे संबंध माजी रशियन पंतप्रधान येवगेनी प्रिमकोव्ह यांनी स्थापन करण्यात पुढाकार घेतला होता. तेव्हापासून तिन्ही राष्ट्रांच्या सुमारे 20 बैठका पार पडल्या होत्या. केवळ परराष्ट्र धोरण प्रमुखांच्या पातळीवरच नाही, तर तिन्ही देशांच्या इतर आर्थिक, व्यापार आणि वित्तीय संस्थांच्या प्रमुखांच्याही बैठका झाल्या आहेत. आता जेव्हा भारत आणि चीन या दोन्ही राष्ट्रांमधील सीमा प्रश्नावर समझोता झालेला दिसतोय, तेव्हा मला असं वाटतं हे ट्रोईका पुन्हा सुरू करण्यात हरकत नाही. RIC troika पुनरुज्जीवित करण्याची हीच वेळ आहे.
на границе. Мне кажется, пришло время эту тройку.
Lavrov ज्या RIC ट्रोयकाबद्दल बोलत आहेत त्याचा अर्थ आहे Russia, India, China troika. Troika म्हणजे तीन राष्ट्रांमधील संबंध, संवाद. रशिया, भारत, चीन यांचा यात समावेश आहे. RCI किंवा RIC troika असंही याला म्हटलं जातं. जागतिक समस्यांवर एकत्रित काम करणं, विविध मुद्द्यांवर सहकार्य करणं, भूराजकीय शांतता प्रस्थापित करणं हे याचे काही महत्त्वाचे उद्देश आहेत. यात भारत रशिया हे संबंध पूर्वीपासूनच मजबूत राहिले. रशिया चीन हे तर पारंपरिक मित्र आहेत. भारत चीन हे संबंध मात्र अनेकदा तणावपूर्ण राहिलेत. 2020 मधील गलवान संघर्षानंतर भारत चीन संबंध ताणले गेले. याचा परिणाम ट्रोयकावर झाला होता. मात्र ऑक्टोबर 2024 मध्ये रशियाच्या कझान इथं झालेल्या ब्रिक्स शिखर परिषदेच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्यात द्विपक्षीय बैठक पार पडली. त्यानंतर दोन्ही देशांमधील संबंध निवळण्यास सुरुवात झाली. तर अलीकडेच भारत पाकिस्तान संघर्षात चीननं पाकिस्तानची बाजू घेतली. त्यामुळे भारत चीन संबंधांमध्ये पुन्हा तणाव निर्माण होतो की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. मात्र आता रशियानं पुन्हा एकदा या ट्रोयकाबाबत संकेत देऊन हे संबंध आणखी पुढे नेण्याची गरज व्यक्त केली आहे. सध्या अमेरिकेसह चीनची व्यापार बोलणी सुरू आहेत.
ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे अमेरिका चीनमध्ये प्रचंड तणाव निर्माण झाला होता. त्यात चीननंही भारताबाबत काहीशी मवाळ भूमिका घेतली होती. एकत्रित काम करण्याची इच्छा बोलूनही दाखवली होती. भारतानंही काहीच आडकाठी केली नव्हती. तर आताही ट्रोयकाबाबत दोन्ही देशांनी कोणताही आक्षेप नोंदवलेला नाही. त्यामुळे रशियाच्या पुढाकारानं जर हा ट्रोयका किंवा त्रिराष्ट्रीय संवाद सुरू झाला तर जागतिक राजकारणात युरेशियन राष्ट्रांचं एक नवं समीकरण पुन्हा तयार होऊ शकतं आणि अमेरिकेला एक मोठं आव्हानही निर्माण होऊ शकतं. Bureau report, NDTV Marathi.
दरम्यान याच संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर आहेत गोखले इन्स्टिट्यूटचे सहाय्यक प्राध्यापक संकल्प गुर्जर. संकल्पजी, जागतिक राजकारणात रशिया, भारत, चीन ट्रोयका किंवा हे त्रिराष्ट्रीय संबंध इतके महत्वाचे का आहेत?
मुळात आपण लक्षात घ्यायला पाहिजे हा ट्रॉयका सुरू कधी झालाय. 1990च्या दशकात जेव्हा अमेरिका जगामध्ये एकमेव महासत्ता होती तेव्हा रशिया आणि चीनच्या पुढाकाराने हा खरं तर संवाद सुरू झाला होता. आणि 90च्या दशकात, इव्हन 2000च्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात ह्या ट्रॉयकाचा मुख्य उद्देश हा अमेरिकेला विरोध करणं हा होता. अँटी वेस्ट असं याचं साधारणतः स्वरूप होतं. पण गेल्या 20 वर्षात काय झालंय तर भारत आणि अमेरिकेचे संबंध खूप सुधारत गेलेत. चीन आणि रशियाचे संबंध सुधारलेले असले तरी अमेरिकेबरोबरचे यांचे संबंध खराब झालेले आहेत. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या ट्रॉयकामध्ये भारताने आता सहभागी व्हावं का, विशेषतः भारत आणि चीन यांचा सीमावाद इतका महत्वाचा मुद्दा आपल्यासाठी झालेला आहे, तर मला असं वाटतं त्याच्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित करायला हवं आपण.
नक्कीच. मात्र चीन बरोबर जसं आपण म्हणतो आहोत, चीन बरोबरचे आपले संबंध हे कायम तणावपूर्ण राहिलेले आहेत, काही ना काही प्रश्न आहेत, सीमा प्रश्न आहे. भारतानं अशा वेळी यात सहभागी होणं कितपत योग्य आहे? भारतासाठी हा ट्रॉयका किती फायदेशीर आहे?
भारतासाठी खरं सांगायचं तर हा ट्रॉयका मला वाटतं तितकासा फायदेशीर नाहीये. भारत आणि रशिया यांचे संबंध चांगलेच आहेत, ते संबंध सुधारण्यासाठी आपल्याला काही ह्या ट्रॉयकाची गरज नाहीये. भारत आणि युरेशियातल्या इतर देशांचे संबंध देखील चांगले आहेत. मुद्दा भारत आणि चीनच्या सीमावादाचा आहे आणि अशा प्रकारच्या RIC नावाच्या ग्रुपिंगमध्ये आपण जर सहभागी होताना दिसलो तर तो एक प्रकारे अमेरिकेच्या विरोधात उघडलेला एक नवा फ्रंट आहे असं अमेरिकेला वाटू शकतं. पुन्हा त्याचे आपल्याला दुष्परिणाम भोगावे लागू शकतात. त्यामुळे मला असं वाटतं भारताच्या दृष्टीने बघायला गेलं तर याचा फार फायदा होईल असं मला वाटत नाही. रशिया आणि चीनला मात्र हे जास्त फायदेशीर ठरेल.
मग रशिया यात पुढाकार का घेऊ इच्छित आहे? म्हणजे रशियाचे चीन बरोबरचे संबंध चांगले आहेत, भारताबरोबरचेही संबंध चांगले आहेत, मात्र रशियाचा यात नेमका काय फायदा आहे?
गेल्या वर्षभरात जर आपण बघितलं तर भारत आणि अमेरिकेच्या संबंधात थोडे थोडे तणावाचे प्रसंग आपल्याला दिसत आहेत. बांगलादेशमध्ये जो सत्ता बदल झाला त्यामध्ये असं लोकांचं म्हणणं होतं की अमेरिकेने हस्तक्षेप केला होता.
त्याच्या व्यतिरिक्त आत्ताच्या भारत पाक संघर्षाच्या काळामध्ये सुद्धा अमेरिकेची भूमिका वादाची ठरली होती. त्यामुळे रशियाला असं वाटतंय की अशा वेळेलाच भारत, चीन आणि आपल्याला एकत्र काम करता येऊ शकतं. भारत आणि अमेरिकेचे संबंध आता पुन्हा जितके चांगले होत जातील तितकं या अशा प्रकारच्या गटाचं महत्व कमी कमी होत जाणार आहे.
नक्कीच. आणि आपण व्यापार युद्धाचा पण उल्लेख केलेला आहे. सध्याचा व्यापार युद्धाच्या पार्श्वभूमीवर खरोखरच हा त्रिराष्ट्रीय संवाद किती फायदेशीर ठरू शकतो? कारण ट्रम्प यांच्याकडून वारंवार टॅरिफची धमकी येतच असते.
नाही, याच्यामध्ये प्रॉब्लेम सांगतो काय की चीन आणि रशिया यांचा जो व्यापार आहे तो खूप जास्त चीनच्या फेवरमध्ये आहे. भारत आणि चीन यांच्या व्यापारात सुद्धा चीनला खूप जास्त फायदा होतोय आणि भारत आणि रशिया यांचे ऊर्जा म्हणजे तेल आणि नैसर्गिक वायू याच्या व्यतिरिक्त फार काही व्यापारी संबंध नाहीयेत. त्यामुळे आर्थिक जे डायमेन्शन आपण म्हणतो ते या RIC मध्ये मला असं वाटतं तितकं महत्वाचं नाहीये. खरं डायमेन्शन जे आहे ते जिओपॉलिटिकल, भूराजकीयच आहे आणि त्याची मूळ प्रेरणा ही अमेरिका विरोधी आहे. त्यामुळे याचा भारताला फायदा होईल का नाही याविषयी मला शंका वाटते.
थोडक्यात सांगाल की शेवटी मग भारतानं या ट्रॉयकामध्ये किंवा या त्रिराष्ट्रीय संवादामध्ये सहभागी व्हावं की होऊ नये, काय वाटतं तुम्हाला?
भारताने सहभागी व्हावं आणि या ट्रॉयकाला फार काही काम करू देऊ नये. आतमध्ये जाऊन आपण त्या ट्रॉयकाचं एक प्रकारे असं म्हणूया की अडवणूक केलेली बरी, किंवा रशिया आणि चीन यांचे संबंध अधिकाधिक दृढ जर होत गेले तर तो पण आपल्याला प्रॉब्लेम आहे. त्यामुळे रशियाला जर खुश ठेवायचं असेल तरी तिथे जायला हरकत नाही, पण अशा प्रकारच्या गटाचा फार फायदा होत नाही. एक नक्की फायदा भारताच्या दृष्टीने करता येऊ शकतो की ह्या RIC मधनं जो एक अँटी वेस्टर्न नॅरेटिव्ह बाहेर येईल किंवा अँटी वेस्टर्न ते जॉईंट स्टेटमेंट्स काढतात तिथे भारत त्यांना विरोध करेल आणि त्यामुळे भारत एक प्रकारचा मॉडरेटिंग इन्फ्लुएन्स या ग्रुपमध्ये राहू शकतो.
नक्की. खूप खूप धन्यवाद संकल्पजी, NDTV Marathi बरोबर ही सविस्तर चर्चा केल्याबद्दल.